वर्धमान शैक्षणिक व सामाजिक प्रतिष्ठान संत स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल, वाकडी गणेशनगरची इयत्ता 10वी 100% निकालाची परंपरा कायम. महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक मार्च 2023 माध्यमिक अंतिम शालांत परीक्षा 10वीमध्ये स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल, वाकडी गणेशनगर या विद्यालयाने घवघवीत यश संपादन केले. विद्यालयाचा 100% निकाल लागला असून विद्यालयाच्या स्थापनेपासूनची 100% निकालाची परंपरा कायम राहिली. यावर्षी विद्यालयातील आठ विद्यार्थी 90 टक्केच्या पुढे गुण मिळवत उत्तीर्ण झाले, तर 18 विद्यार्थी 80% पुढे गुण मिळवत विशेष प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण झाले. विद्यालयात रोहन संजय रोकडे 94.20 प्रथम, तर गाडवे प्रतीक्षा शिवाजी 92.80 द्वितीय, तर गोल्डे ओम शिवाजी 92.60 तृतीय क्रमांक मिळवत उत्तीर्ण झाले. संस्थेचे चेअरमन जयंतजी काले, संस्थापक बबनराव पाटील घोरपडे, संचालिका सौ शोभाताई घोरपडे, प्राचार्य संभाजी भागडे सर, शिक्षकवृंद यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.